आज या ठिकाणी माझं आत्मचरित्र सिंहायन याचं प्रकाशन सर्व मान्यवरांच्या उपस्थित झालं. सिंहायन, तुम्हाला प्रश्न पडला असेल, नाव सिंहायन म्हणजे काय? सिंह आणि अयन या दोन शब्दाचा हा सिंहायन. अयन म्हणजे मार्गक्रमण, सिंहाचं मार्गक्रमण म्हणजे सिंहायन. तर त्या माझ्या ह्या वाटचालीचा हा आढावा आहे. मला काही सांगायचंय हे लक्षात आल्यावरच मी आत्मचरित्र लिहिण्याचा निर्णय घेतला. ऐंशी वर्षाच्या वाटचालीचा लेखाजोखा आज प्रकाशित झालेल्या सिंहायनमध्ये या माझ्या आत्मचरित्रात मांडलाय. मी पुढारीचा संपादक म्हणून पन्नास वर्षाहून अधिक काळ लोकशिक्षणाचं काम करत आलो आहे. त्यामुळं माझ्या या आत्मचरित्रात माझ्या वैयक्तिक जीवनातील घडामोडीपेक्षाही गेल्या पन्नास साठ वर्षातील सामाजिक, राजकीय अशा सर्व घटनांचा कालखंड यामध्ये शब्दबद्ध झालेला आहे. भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू ते आत्ताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यापर्यंतचा आढावा, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण साहेब ते आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्यापर्यंतचा सर्व राजकीय घडामोडीचा ताळेबंद या आत्मचरित्रात पाहायला मिळेल.